आले असतील तर त्यांनी हा फुटलेला कॅनॉल माझ्या मते 4 तासापेक्षा जास्त वेळाचं काम नाही. आणि तलावामध्ये पाणी किती आहे, पाणी सोडणार आहे का नाही, हे या ठिकाणी कुणी आलं असेल तर सांगितलेलं बरं होईल. कुणी आलेलं आहे का? अधिकारी कुणी आले असेल तर इकडे या. कॅनॉलमध्ये कॅनॉलचं काम बाजूला सरा, जरा बाजूला सरा. कॅनॉलचं जे काम आहे मॅडम ते किती वेळाचं आहे? तुम्ही 15 दिवसाचा या पुढे या. तुम्ही 15 दिवसाचा त्या नोटिफिकेशन मध्ये वेळ टाकलेला आहे. दुसरा माईक आहे का? हाच द्या.
5 तारखेला कालवा फुटला आणि त्याच्यामधून निघणारं पाणी हे गढूळ होतं सर. पाणी ज्या वेळेला गढूळ निघतं त्यावेळेला त्याच्यामधली जी माती आहे ती पण वाहत असते. मग कसं तरी ते सस्टेन करून आम्ही तो कालवा सुरू ठेवला. पण आता ती कालवा दुरुस्तीची वेळ आलेली आहे म्हणून तो कालवा बंद केला. 22 तारखेपर्यंत आम्ही तातडीने कालवा दुरुस्त करून घेतो आणि त्याच्यानंतर पुढे कालवा
नाही नाही मान्य नाही. 22 तारखेपर्यंत
सर.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सगळं एक मिनिट शांत बसा. आपण शांत बसा सगळीजण. साधा प्रश्न आहे चेअरमनने विचारलेला की कॅनल 5 तारखेला तुम्ही बंद केला. बंद कधी 4 तारखेला केला? 10 तारखेला, 11 तारखेला, म्हणजे परवा दिवशी बंद केला.
11 तारखेला.
पहिला प्रश्न तर हा आहे माझा की कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जे कोणी सदस्य उपस्थित असतील त्यांना तुम्ही कळवलं का की कॅनल बंद करतोय म्हणून? पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न जे चेअरमनने आता विचारलं की धरणातलं पाणी आणि कॅनल दुरुस्त करायला किती वेळ लागेल? तुम्ही म्हणताय 22 तारखेला कॅनल दुरुस्त होईल. पिकं जळल्यानंतर काय करायचं? 22 तारखेपर्यंत पाणी पिकं टिकणार आहेत का? पिकं राहणार आहेत का? एक त्यामुळं तुम्ही त्यामुळं मी एक मिनिट, एक मॅडम, आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे, मोर्चा नाही आज.